आकाशवाणी मुंबई, श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. इस्रोच्या स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात जोडल्या जाणाऱ्या दोन उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण. दोन हजार चोवीस हे वर्ष अंतराळ विज्ञान क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण ठरल्याचं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्र्यांचं प्रतिपादन. प्राप्तिकरासंदर्भातल्या विवाद से विश्वास योजनेला येत्या एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. नववर्ष स्वागताचा सर्वत्र उत्साह, प्रशासनही सज्ज. आणि मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणी फरार वाल्मिक कराड पोलिसांना शरण. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं आपल्या स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत काल श्रीहरिकोटा इथल्या उपग्रह प्रक्षेपक तळावरून दोन उपग्रह अवकाशात सोडले. या मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांची जोडणी अर्थात डॉकिंग करण्यात येणार आहे. दोन्ही उपग्रह पृथ्वीपासून काही अंतरावर आपापल्या कक्षांमध्ये स्थिरावले. येत्या काही दिवसात दोन्ही उपग्रहांमधलं अंतर कमी होईल आणि त्यानंतर डॉकिंगची प्रक्रिया सुरू होईल, असं इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी सांगितलं. या मोहिमेच्या यशानंतर अंतराळात दोन उपग्रह एकमेकांशी जोडणं अथवा विलग करण्याचं तंत्रज्ञान वापरणारा भारत जगातला चौथा देश ठरेल. या कामगिरीबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी इस्रोच्या चमूचं अभिनंदन केलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही इस्रोच्या कामगिरीची प्रशंसा केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेला बळ देणारी ही कामगिरी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष अंतराळ विज्ञान क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण ठरल्याचं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित स्पेडेक्स ही इस्रोची नव्याण्णववी मोहीम होती आणि येत्या जानेवारीत शंभरावी मोहीम होईल, अशी माहिती त्यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दूरदृष्टीनं खाजगी गुंतवणुकीला दारं उघडल्यामुळे अंतराळ मोहिमांना वेग आला असून गेल्या दहा वर्षात या क्षेत्रानं नऊ टक्के दरानं वाढ नोंदवली आहे, असं ते म्हणाले. खाजगी क्षेत्राच्या सहभागानं देशाला अंतराळ विज्ञान क्षेत्रात मोठा टप्पा गाठणं शक्य झालं, असं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले की भारताचं अंतराळ स्थानक येत्या दोन हजार पन्नासपर्यंत साकार होईल.
By the space achievements has actually created awareness as well as enthusiasm among the common citizens of India in various scientific pursuits across the lines. Space has actually opened up that uh, possibly that inertia which prevented the space activities to come so openly in the public domain. And
भारतीय बँकांचा अनुत्पादक मालमत्ता दर्जा सुधारला असून निव्वळ बुडीत कर्जाचं प्रमाण दोन पूर्णांक सहा दशांश टक्के इतकं कमी झालं आहे. गेल्या सप्टेंबरमध्ये नोंदवलं गेलेलं हे प्रमाण म्हणजे गेल्या बारा वर्षातला निच्चांक आहे. रिझर्व्ह बँकेच्या ताज्या वित्तीय स्थिरता अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. आर टी जी एस अथवा एन ई एफ टी या बँकिंग प्रणालीचा वापर करून ऑनलाईन पद्धतीनं बँक खात्यात पैसे जमा करणाऱ्यांना व्यवहार करण्यापूर्वी संबंधित प्राप्तकर्त्याच्या नावाची पडताळणी करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश भारतीय रिझर्व्ह बँकेनं दिले आहेत. इंटरनेट बँकिंग तसंच मोबाईल बँकिंग सुविधेचा वापर करताना ग्राहकांना प्राप्तकर्त्याचं नाव आणि खात्याचे तपशील यांची पडताळणी करता येईल. येत्या एक एप्रिलपासून ही सुविधा सुरू होणार असून त्यासाठी National Payments Corporation of India आणि सर्व बँकांनी आवश्यक ती पावलं उचलावीत, असे निर्देश रिझर्व्ह बँकेनं दिले आहेत. प्राप्तिकरासंदर्भातले तंटे सोडवण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या विवाद से विश्वास या योजनेला केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं येत्या एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. करदात्यांना ठराविक टक्केवारीसह विवादित रक्कम भरून करदायित्वाची पूर्ती करता यावी यादृष्टीनं ही योजना आखण्यात आली आहे. सांस्कृतिक आणि सामाजिक प्रबोधनासोबत सांस्कृतिक विभागाशी संबंधित सर्व बाबींमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होत असल्यानं चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी एक खिडकी पद्धतीनं परवानगी देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुंबईत काल झालेल्या बैठकीत सांस्कृतिक कार्य विभागाच्या येत्या शंभर दिवसांच्या नियोजनाचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला, त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष साजरं करण्यासाठी त्यांचं कार्य सर्व शाळा आणि महाविद्यालयांपर्यंत पोहोचवावं यासाठी कार्यक्रमांचं आयोजन करून वर्षभराचा आराखडा तयार करण्याचे निर्देश देखील त्यांनी यावेळी दिले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आज एकतीस डिसेंबर, सरत्या वर्षाला निरोप देऊन नव्या वर्षाचं स्वागत करण्याचा दिवस. नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी सर्वत्र उत्साह आणि जल्लोष दिसत आहे. विविध पर्यटन स्थळं गर्दीने फुलून गेली आहेत. ठिकठिकाणी स्थानिक प्रशासनही यासाठी जय्यत तयारी केली आहे. मुंबईतल्या समुद्रकिनाऱ्यांवर रात्रीच्या वेळी येणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी बेस्ट विविध बस मार्गांवर रात्री पंचवीस जादा बसगाड्या सोडणार आहे. तसंच बेस्टतर्फे आज हेरिटेज टूर चालवण्यात येणार आहेत. नवी मुंबईत अडीच हजार पोलीस अधिकारी कर्मचारी, त्याशिवाय वाहतूक विभागाचे अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. शहराच्या प्रवेशद्वारावर, मुख्य चौकात तसंच फार्म हाऊस परिसरात पोलिसांची गस्त राहणार आहे. नागरिकांनी नवीन वर्षाचं स्वागत करताना इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊन तसंच नियमांचं उल्लंघन न करता उत्साहानं आणि सुरक्षितपणे नूतन वर्षाचं स्वागत करावं, असं आवाहन नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी केलं आहे.
नवी मुंबई पोलिसांनी सुद्धा आपली कंबर कसलेली आहे. नियोजन झालेलं आहे. एकतीस तारखेला विशेष करून संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला मोठे मोठे कॉंग्रिगेशन्स ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी पोलिसांची मोठ्या प्रमाणात गस्त राहणार आहे. काही ठिकाणी बंदोबस्त पण राहील आहे. पेट्रोलिंग हे सर्वत्र राहील आहे आणि काही महत्त्वाचे जे ठिकाणं आहेत, चौक आहेत, जंक्शन्स आहेत, त्या ठिकाणी आमचे फिक्स्ड पॉईंट्स सुद्धा राहतील आहेत.
नवीन वर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर पुण्यात तीन हजार पोलीस अधिकारी कर्मचारी आणि सातशे वाहतूक पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. शहरात तेवीस ठिकाणी तपासणी करण्यात येणार आहे. बीड इथं आज सरत्या वर्षाला निरोप देताना व्यसनमुक्ती फेरी काढण्यात आली. शिवसंग्रामच्या अध्यक्ष ज्योती मेटे यावेळी उपस्थित होत्या. व्यसनमुक्तीविषयी जनजागृतीचे फलक घेऊन बालवारकरी आणि विद्यार्थ्यांसह नागरिक या फेरीत सहभागी झाले होते. कोरेगाव भीमा इथं उद्या होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमासाठी पाच हजार पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे एक हजार जवान आणि साडेसातशे पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दरम्यान विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांना तिथल्या सुविधांची माहिती मिळावी यासाठी जिल्हा परिषदेनं विजयस्तंभ सुविधा ॲप तयार केला आहे. आज आणि उद्या कोरेगाव भीमा इथं बस सेवा, आरोग्य सेवा, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, शौचालय सुविधा, निवारा कक्ष, पिण्याचं पाणी, पोलीस मदत कक्ष आदी विविध सुविधा प्रशासनानं उपलब्ध करून दिल्या आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नववर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. प्रगतिशील आणि सर्वसमावेशक अशा विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी नववर्ष ही उत्तम संधी आहे, असं राज्यपालांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. तुळजापूरमध्ये तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सवापूर्वीच्या मंचकी निद्रेला आज संध्याकाळी प्रारंभ होत आहे. सात ते चौदा जानेवारी दरम्यान तुळजाभवानी मातेचा शाकंभरी नवरात्र महोत्सव साजरा होत आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड हे आज पुण्यातल्या सीआयडी कार्यालयात पोलिसांना शरण आले. शरण येण्यापूर्वी त्यांनी स्वतःचा एक व्हिडिओ प्रसिद्ध केला असून त्यात त्यांनी स्वतःवरचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. आपल्यावर राजकीय द्वेषापोटी आरोप करण्यात आले असून चौकशीअंती आपण दोषी आढळलो तर शिक्षा भोगण्यास तयार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी शहरातून चार बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. यात तीन महिलांचा समावेश आहे. सध्या भिवंडी शहरात युद्धपातळीवर शोध मोहीम सुरू असून गेल्या पंचवीस दिवसात एकूण तेवीस बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. इस्रोच्या स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात जोडल्या जाणाऱ्या दोन उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण. दोन हजार चोवीस हे वर्ष अंतराळ विज्ञान क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण ठरल्याचं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्र्यांचं प्रतिपादन. प्राप्तिकरासंदर्भातल्या विवाद से विश्वास योजनेला येत्या एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. नववर्ष स्वागताचा सर्वत्र उत्साह, प्रशासनही सज्ज. आणि मस्साजोग सरपंच हत्याप्रकरणी फरार वाल्मिक कराड पोलिसांना शरण. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.